महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून व्यक्त करायचं आहे. आणि हे करण्यासाठी म्हणून आपण हे समजून घ्या, गेल्या दशकभरामध्ये परवाच शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाचा निकाल पुणे कोर्टाने दिला, त्याच्यासाठी 11 वर्ष वाट पाहावी लागली. 11 वर्षाच्या वाटचालीत 2014 पासून केंद्रात सत्तेत आलेल्या मोदींच्या सरकारने त्यांना 25 पेक्षा जास्त पत्र लिहिले, भेट मागितल्या, त्याला उत्तर देण्याचं सौजन्य देखील दाखवलं नाही. 5 तपास यंत्रणा त्याच्यामध्ये काम करत होत्या. राष्ट्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवरच्या तपास यंत्रणांच्या मार्फत हा प्रचार योग्य पद्धतीने करू दिला गेला नाही. ज्या सनातनी विद्वेषी विचारांचा प्रतिवाद विचाराने करता येत नाही म्हणून मारून टाकून विरोधकाला संपवण्याची ज्यांची कार्यपद्धती ज्याने अवलंबली आहे त्या मूलतत्ववादी मग हिंदू धर्मियांच्या किंवा मुस्लिम धर्मियांच्या तरुणांना डोकी भडकवून त्यांच्या हातात शस्त्र देणारी ज्या ज्या विचारधारा आहेत, ज्या ज्या संघटना आहेत, ज्या ज्या संस्था आहेत त्यांच्यावर बंदी आणली पाहिजे अशी मागणी गेल्या दशकापासून महाराष्ट्रात देशभरात केली जाते. त्याच्यावर कुठलीही कारवाई केली जाणे. महाराष्ट्र सरकारने 2 वेळा याच्याबद्दलचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवून देखील केंद्र सरकारकडनं याच्याबद्दल कुठलंही पाऊल उचललं गेलं नाही. अशा राष्ट्रद्रोही, राष्ट्रीय एकात्मतेला फूट लावणाऱ्या विचारधारेच्या अशा सनातनी स्वयंसेवकांच्या संघटना संस्था या देशामध्ये फूट पाडण्याचं, धर्माच्या आणि जातीच्या आधारावर एकमेकांना लढवण्याचं जे जे कारस्थान त्यांनी लावलंय आणि हे करण्याला विरोध करणाऱ्या संपून टाकण्यासाठी अनेक तरुणांना, शेकडो तरुणांना बंदूक चालवण्याचं, पिस्तूल चालवण्याचं, बॉम्ब बनवण्याचं, बॉम्ब कसं फोडायचं हे सगळं प्रशिक्षण मालेगावचा बॉम्बस्फोट असो किंवा देशातल्या अनेक ठिकाणी ज्या स्वरूपाच्या हिंसक कारवाया हिंदू आणि मुस्लिम तरुणांच्या मार्फत केले जात आहेत ते करण्याला प्रवृत्त करणाऱ्या ज्या संघटना संस्था काम करतायत या देशाच्या एकात्मतेला, देशाच्या एकतेला, भारताची जगामध्ये जी ओळख आहे की विविधतेमध्ये एकता असणारा देश आहे, युनिटी इन डायव्हर्सिटीची ओळख आपली पुसून टाकू इच्छिणाऱ्या एक भाषा, एक धर्म, एक नेता, एक पक्ष अशा पद्धतीने साचेबद्ध या देशाला पुढे नेऊ इच्छिणाऱ्या ज्या ज्या विचारसरणी आहे त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक असो, संघ असो, सनातन संस्था असो किंवा त्यासारख्या त्यांच्या संघटनांची जी काही पिलावळ आहे यांच्याबद्दल आपल्याला मत आपलं ठरवलं पाहिजे, त्यांच्याविषयी कारवायांच्या विषयी नीट माहिती घेतली पाहिजे आणि त्याच्यामुळे सामान्यांच्या जगण्याच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी काम करण्याच्या ऐवजी लोकांच्या मनामध्ये द्वेष, हिंसा, तिरस्कार, मतभेद निर्माण करून एकमेकांच्या विरोधात भिडवण्याचं, हिंसाचाराला प्रवृत्त करण्याचं काम जे केलं जात आहे त्याच्याबद्दल आपण भूमिका घेतली पाहिजे आणि त्या भूमिकेतनंच मतदान केलं पाहिजे असं पुनश्च एकदा आवाहन करतो. आणि महाविकास आघाडी इंडिया फोरमच्या dhule लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना पंजा या चिन्हावर मोठ्या प्रमाणात मतदान करून आपण निवडून द्यावं असं आवाहन करतो. जिंदाबाद.